परवा संध्याकाळी मी जेव्हा जळगावहून दिल्लीला पोचले तेव्हा मला दिल्ली एअरपोर्टला माहिती मिळाली की आमच्या भडगावचा हर्षल आणि आमच्या अमळनेरचा जिशान आणि जिया हे दोघंही तिघं मुलं वलसो नदीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही नदी खूप मोठी आहे, जशी आपली गंगा आणि ब्रह्मपुत्रा तशी ही नदी खूप मोठी आहे. जवळपास 250 किलोमीटरचा तिचा प्रवास आहे आणि हर्षल तर बॉडी लगेच सापडली, पण या दोघं जे आमची पिंजारी कुटुंबातले दोघं मुलं आहेत यांची बॉडी आज सकाळी त्या ठिकाणी सापडलेली आहे. सन्माननीय कलेक्टर महोदय आणि आपले जे राजदूत आहेत कुमार गौरव यांच्याशी माझी 2 दिवसापासून मी सारखी संभाषण करते आहे. मला असं वाटतं ह्या कुटुंबात अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. त्यांच्या घरावर खूप दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे. ह्या दोघे परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे आणि बॉडी लवकरात लवकर मिळावी याच्यासाठी मी प्रयत्न करत आहोत. साधारणतः बुधवारपर्यंत किंवा फार फार गुरुवारपर्यंत बॉडी येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, पण ती लवकरात लवकर लवकर मिळावी म्हणून कुमार गौरवांना विनंती पण केली आहे. कलेक्टर साहेबसुद्धा ह्या संदर्भामध्ये सतत संपर्कात आहेत, मी पण त्यांच्या संपर्कात आहे. या कुटुंबाच्या दुःखात मी या ठिकाणी खरं म्हणजे सहभागी आहे. त्यांना हे दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो प्रार्थना करते. धन्यवाद.